मंडळी, pooja khedkar आणि त्यांनी IAS बनण्यासाठी जे काही कारनामे केले त्याचे किस्से बाहेर पडल्यानंतर सगळ्यांच्या डोक्याला शॉट बसला. शॉट यासाठी कारण त्यांच्यानंतर आणखी काही अशा अधिकाऱ्यांच्या केसेस बाहेर पडल्या ज्यांनी UPSC ला गंडा घालून परीक्षा क्रॅक केलेल्या होत्या. दरम्यान त्या सर्व प्रकरणानंतर आता UPSC या देशातल्या सर्वात अवघड आणि कडक शिस्तीच्या समजल्या जाणाऱ्या परीक्षेत सुद्धा घोटाळे, भ्रष्टाचार होतात का याबद्दल चर्चा होऊ लागल्या. कारण UPSC या सिव्हिल सर्व्हिसेसबद्दल आजही समाजात आदराचं स्थान आहे, कारण ती परीक्षा पास करणारे लोक समाजात चेंज आणण्यासाठी काम करत असतात, या भ्रष्टाचारी व्यवस्थेला धडा शिकवण्याचं काम करत असतात. पण जर त्याच परीक्षेत पास होणाऱ्या अधिकाऱ्यांची निवड भ्रष्टाचारी मार्गाने होत असेल तर मग नक्कीच चिंतेची बाब आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण UPSC मध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो की नाही याचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला कागदपत्र किंवा रिझर्व्ह कोट्यातून घोटाळे करून जे लोक अधिकारी झाले त्यांची चर्चेतली उदाहरणे पाहूया. यामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नाव आहे ते Pooja Khedkarचं. तुम्ही मागच्या 15 दिवसात pooja khedkar आणि त्यांच्या फॅमिलीचे सगळे कारनामे ऐकले असतील. म्हणजे प्रशिक्षण काळात असताना नियुक्ती व्हायच्या आधीच Pooja Khedkarांनी कसं जिल्हाधिकाऱ्यांना किंवा तिथल्या स्टाफला दमाखाली घेऊन सोयी सुविधांची मागणी केली, त्यांच्या वडिलांनी कर्मचारी अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या, हे सगळं तुमच्या कानावर आलंच असेल. पण यातली गंभीर गोष्ट काय होती माहितीये? Pooja Khedkarांचं UPSC ला धोका देऊन IAS होणं. आता त्यांनी धोका दिला की वरच्या लेवलला सगळं मॅनेज झालं, हा तपासाचा भाग आहे. कारण त्यांनी दिलेली UPSC ला फेक सर्टिफिकेट्स, वय संपलेलं असतानाही दिलेले परीक्षेचे अटेम्प्ट्स, हे सगळंच धक्कादायक असून सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पुण्यात प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेल्या pooja khedkar यांना UPSC परीक्षेत 821वी रँक मिळाली होती. त्यानंतरही त्यांना IAS cadre कसं मिळालं हा देखील तपासाचा भाग आहे. त्यासाठी त्यांनी बोगस अपंगत्व प्रमाणपत्र सादर केल्याचा आरोप केला जात आहे. नगरच्या जिल्हा रुग्णालयातून खेडकर यांनी दृष्टीहीन असून दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. त्यासोबतच त्यांची निवड OBC प्रवर्गातून झाली होती. त्यासाठी वडिलांचं उत्पन्न 40 लाखांपेक्षा अधिक असूनही नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. दरम्यान pooja khedkar यांनी अपंग प्रमाणपत्रासाठी दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून प्रयत्न केले होते. अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयातून दिव्यांग असल्याच्या प्रमाणपत्रासाठी त्यांनी पाथर्डी तालुक्यातील भालगावचा पत्ता सादर केला होता. तर दुसरीकडे पुण्यातील यशवंतराव चव्हाण रुग्णालयातून अपंग प्रमाणपत्रासाठी पिंपरी चिंचवडचा पत्ता दिला होता. पिंपरी चिंचवड परिसरातील त्यांच्या पत्त्यावर आई मनोरमा खेडकर त्यांची कंपनी स्थित आहे. ही कंपनी देखील अनधिकृत असल्याचा प्रकार उघड झाला आहे. ते संपूर्ण प्रकरण उघड झाल्यानंतर केंद्र सरकारकडून pooja khedkar यांची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीच्या प्राथमिक चौकशीनंतर pooja khedkar यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आला आहे. पण अपंग प्रमाणपत्र ते 821वी रँक मिळूनही IAS पदावर नियुक्ती इथपर्यंतच्या प्रवासात UPSC मधल्या कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांची मदत केली असेल, त्यामध्ये काही भ्रष्टाचार झाला असेल का नाही, त्याचीही चौकशी करण्यात येणार का, असे सवाल इथे उपस्थित होतात. दरम्यान हे पूजा खेडकरचं प्रकरण ताजं असतानाच आणखी एका महिला अधिकाऱ्याचा किस्सा उघडा पडला. 2022मध्ये UPSC परीक्षेत निवड झालेल्या jyoti mishra, जनरल कोट्यातील jyoti mishra SC श्रेणीतून IFS झाल्याचं एका पोस्टमध्ये म्हटलं गेलं आहे. पण जेव्हा संपूर्ण सत्य जगासमोर आलं तेव्हा सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. ज्योती मिश्रानं वडिलांकडे IAS कोचिंगसाठी पैसे मागितले होते, पण वडील तयार नव्हते. पण मुलीच्या आग्रहाखातर तिच्या लग्नासाठी जमवलेल्या पैशातून तिचं कोचिंग करून घेतलं. ज्योतीनं 2022 आणि 2021 मध्ये UPSC परीक्षा दिली होती, पण निवड झाली नाही. 2022 मध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा तिच्या बहीण आरतीने त्यात ज्योती हे नाव पाहिलं. त्यानंतर आरतीनं ज्योतीला बोलावून विचारलं की निकालात तिचं नाव आहे. एका बाजूला पुन्हा पुन्हा नापास होत असलेल्या jyoti mishra म्हणाल्या, हो ते नाव माझंच आहे. आणि ते खोटे लपवण्यासाठी बनावट पासपोर्ट पासून ते बनावट नियुक्तीपत्र आणि अगदी बनावट ओळखपत्र सर्व काही बनवलं. IASची तयारी करत असलेल्या ज्योतीला ही निवड प्रक्रिया कशी होते हे माहिती होतं, त्यामुळे त्यातल्या सैल व्यवस्थेचा तिनं फायदा घेतला असा आरोप केला जातोय. पण अत्यंत हुशारीनं तिनं भारतीय परराष्ट्र सेवेची निवड केली, कारण जर IAS दाखवलं असतं तर देशातच पोस्टिंग मिळाली असती. शिवाय ती स्पॅनिश शिकत होती म्हणून तिनं माद्रिदमध्ये पोस्टिंग बद्दल माहिती दिली. सध्या jyoti mishra या दिल्लीतील एका निमशासकीय कंपनीत कार्यरत आहेत. दरम्यान ज्योती मिश्राच्या सोशल मीडियावरील सत्कार सोहळ्याच्या पोस्ट पाहून एका युजरनं 2021चा UPSCचा निकाल शोधला. त्यानंतर युजरला लक्षात आलं की निकालात नाव असलेली ज्योती आणि IF म्हणून वावरत असलेली ज्योती या वेगवेगळ्या आहेत. त्या युजरच्या दाव्यानंतर ज्योतीनं आपली बदनामी केली जात असल्याचा दावा केला. पण त्यानंतर आणखी काही सोशल मीडिया युजर्सनी स्पेनमधील भारतीय दूतावासाला ईमेल करत ज्योती नावाच्या अधिकाऱ्याबाबत चौकशी केली. त्या ईमेल्सना उत्तर देताना भारतीय दूतावासाने सांगितलं की आमच्याकडे ज्योती नावाची कोणतीही अधिकारी नाहीये. त्यानंतर jyoti mishra कांडचा खुलासा झाला. दरम्यान झारखंडमधील कलेक्टर पूजा सिंघल यांचे कारनामे कोण विसरेल. पूजा सिंघल भारताच्या इतिहासातली एक अशी IAS अधिकारी जिच्या नावावर कधी काही भारतातली सर्वात तरुण IAS अधिकारी व्हायचं रेकॉर्ड लागलं होतं. पण तिनं तिच्या पदाचा इतका गैरफायदा उठवला की नंतर तिच्यावर जवळपास 17,000 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप लागले. तिने लाच खाल्ली नाही तर जे डिपार्टमेंट तिला सांभाळायला दिलं होतं त्या अख्ख्या डिपार्टमेंटमध्ये 3-2 नंबरच्या धंद्यांचं सगळं साम्राज्यच उभं केलं. अवैध धंद्यांना परमिशन देऊन तिनं तब्बल 4,000 कोटींची बेनामी संपत्ती जमवली. मंत्री उपमुख्यमंत्र्यांशी ओळख वाढवून तिनं मनाला वाटेल तसा कारभार केला. अगदी वेळ प्रसंगी ईडीच्या अधिकाऱ्यांनाही धमकावायला तिनं मागं पुढं पाहिलं नाही. पण पुढं जाऊन तिची लालसा तिच्यावरच उलटली आणि आता ती जेलमध्ये तिच्या कर्माची फळं भोगते.
मंडळी, अशी उघड झालेली किंवा न झालेली आणखीही बरीच उदाहरणं असतील. या सगळ्या केसेस पाहिल्यानंतर सर्वात पहिल्यांदा ती कष्टाळू, भाबडी आणि प्रामाणिक पोर आठवतात, ज्यांना याची काडी मात्र कल्पना नसते की ते ज्या पोस्टसाठी रात्रंदिवस एक एक करून अभ्यास करतायत, आपलं रक्त आठवतायत, ती पोस्ट केव्हाच विकली गेली आहे. असो, साधारणपणे IAS किंवा IPS म्हटलं की आपल्या समाजात त्यांची इज्जतदार छबी असते. बरेच अधिकारी तरुणांसाठी आदर्शही असतात. त्यांना पाहिलं की लोकांनी आपल्याला पण अशीच इज्जत द्यायला पाहिजे असं वाटत असतं आणि मग त्यांच्यापासून इन्स्पायर होऊन अनेक जण MPSC UPSCच्या एक्झाम्स देऊन अधिकारी व्हायचं स्वप्न पाहतात. त्यापैकी कुणाला टीना दाबी व्हायचं असतं तर कुणाला तुकाराम मुंढे. पण pooja khedkar, Jyoti Mishra यांसारख्या अधिकारी UPSCच्या आदर्शवादाला खिशात गुंडाळून त्याचा गैरफायदा उठवायलाही मागे पुढे पाहत नाही. जे लोक खरंच त्या पोस्टचे हकदार आहेत त्यांच्या पोस्ट खाऊन असे अजून किती फेक अधिकारी UPSCला सापासारखे वेटोळे घालून बसले असतील माहिती नाही. प्रसिद्ध लेखक श्रीरंजन आवटे या प्रकाराबद्दल लिहितात की सध्या pooja khedkar घोटाळ्याची सर्वत्र चर्चा आहे. त्याचवेळी कार्तिक कान्सल यांची बातमी प्रकाशात येत आहे. कार्तिक हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, IIT मधून इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी 4 वेळा UPSC परीक्षा उत्तीर्ण केली, मात्र त्यांना पोस्टच दिली नाही आयोगानं. कार्तिक खरोखर विकलांग आहे. वयाच्या 14व्या वर्षापासून त्यांना व्हीलचेअर वापरावी लागत आहे. अशा माणसाला पोस्टच न देणं याला काय म्हणावं? मंडळी, आजही देशात UPSC, MPSC सारख्या सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षांची एक वेगळी डिग्निटी आहे. पण आता त्यामधील निवडीवरही शंका उपस्थित व्हायला लागली आहे, कारण त्यामधून समोर येत असलेल्या भ्रष्टाचाराच्या केसेस, लाच देणं घेणं, भेटवस्तू घेणं, दुहेरी व्यवहार करणं असो, असे अनेक प्रकार नागरी सेवेतही घडत असल्याचं स्वतः ओझा सर सांगतात, जे की UPSCच्या पोरांना ट्रेनिंग देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पण नागरी सेवेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होण्याची कारणं नेमकी कोणती? तर ऐका. नागरी सेवेचं राजकीयकरण म्हणजे जेव्हा नागरी सेवेतील पदांचा उपयोग राजकीय पाठिंब्यासाठी किंवा लाच देण्यासाठी म्हणून केला जातो तेव्हा उच्चस्तरीय भ्रष्टाचाराचे प्रकार वाढतात. दुसरं म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये काम करणाऱ्या अनेकांचे पगार हे खाजगी जसं डॉक्टर, IT, engineer क्षेत्रात काम करणाऱ्यांपेक्षा कमी आहेत. त्यामुळे तुटपुंज्या वेतनातील फरकाची भरपाई करण्यासाठी काही कर्मचारी लाच घेण्याचा अवलंब करू शकतात असं म्हटलं जातं. तसंच फायली निकाली काढण्यात होणारा विलंब हे देखील भ्रष्टाचाराचं मूळ कारण आहे. खरं तर देशात भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी विविध कायदे करण्यात आले आहेत, परंतु त्यांची कमकुवत अंमलबजावणी भ्रष्टाचाराला आळा घालण्यात मोठा अडथळा ठरते. परिणामी यामुळे भ्रष्टाचाराचा लोकांच्या सार्वजनिक जीवनावर परिणाम होतोय. सेवांमध्ये गुणवत्तेचा अभाव आहे आणि ती गुणवत्ता हवी असेल तर तुम्हाला त्यासाठी पैसे द्यावे लागतील असं अधिकारी म्हणत आहेत. कायदा व्यवस्थेतली अशी लाचखोरीची उदाहरणं उघड आहेत, पण सध्या न्यायव्यवस्थेलाही भ्रष्टाचाराची कीड लागली नाही ना, असे सवाल आता उपस्थित होत आहेत.
तसं असेल तर याचे गंभीर परिणाम येत्या काळात सर्वसामान्य जनतेला भोगावे लागू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, UPSC किंवा तत्सम संस्थांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निवडीमध्ये भ्रष्टाचार होत असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.